खूप त्यांची उंची खूप मोठी, त्यांनी प्रचंड मोठी उंची उभी केलेली आहे. ते आता फक्त एका गावापुरते नाही तर त्यांच्यामागं करोडो लोकांचा विश्वास आहे आणि त्यांनीच असं हतबल होऊन डायरेक्ट तिकडे जावं हे चुकीचं आहे. मला वाटते त्यांनी घेतलेला निर्णय मागं घ्यावा, समाज हितासाठी सुद्धा त्यांनी मागं घेतला पाहिजे आणि त्याच्यामुळं जे काही दुष्परिणाम पडेल त्याचं खूप चुकीचा संदेश जाईल. त्यांनी आतापर्यंत जे काही मिळवलं आहे या प्रामाणिकपणे आंदोलन करून त्याला कुठं डाग लागू देऊ नये असं मला वाटतं.
तुमचं काय जरांगेसोबत बोलणं झालं आहे काय? तुम्ही काय जाणार आहे का तिकडे, काही संपर्क करणार?
माझं काही बोलणं झालं नाही, उद्या जमलंच तर जाण्याचा मी प्रयत्न करेन.
भाऊ, ज्याप्रमाणे मागे JP Nadda म्हणाले होते की प्रादेशिक पक्ष संपवा, त्या धर्तीवर आता चंद्रशेखर बावनकुळेंनी जे म्हटलेलं आहे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात की छोटे छोटे जे तुमच्या जिल्ह्यातले पक्ष आहेत त्यांना संपवा आणि त्यांचे 50 ते 60 कार्यकर्ते प्रत्येकाने फोडलं पाहिजे असं त्यांनी म्हटलं आहे चंद्रशेखर बावनकुळे.
जर राजनीती आहे प्रत्येकाची, त्यांनी आमचे फोडावं आम्ही त्यांचे फोडू, लहान पक्षवाल्यांचे कोणात दम आहे ते पाहून घेऊ आपण.
आणि देवेंद्र फडणवीसांनी असं देखील म्हटलं की बच्चू कडू आमच्यासोबत कधीच नव्हते, ते शिवसेनेसोबत आहेत.
नाही, ते शिवसेनेसोबत आहे पण शिवसेना तर तुमच्याच सोबत आहे ना. मग आपण मित्र पक्षाचे मित्र आहे तर मग काळ्या करणं कमी करा ना.